जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सुकेवाडी येथे पाण्यासाठी महिलांनी ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी येथे नळांना पाणी येत नसल्याने संतप्त झालेल्या महिलांनी गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयास टाळे ठोकून संताप व्यक्त केला. उन्हाच्या काहिलीने सुकेवाडीत पाणी टंचाई जाणवू लागली आहे. नागरिकांनी पाणी पुरवठ्यासंदर्भात वेळोवेळी ग्रामपंचायत प्रशासनाकडे मागणी केली, मात्र त्याकडे प्रशासनाने सोयीस्कर दुर्लक्ष केले. त्यामुळे पाण्यासाठी व्याकुळ झालेल्या संतप्त ग्रामस्थांनी गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. संतप्त महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले. पाणी पुरवठा लवकर करू असे पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक सातपुते यांनी महिलांना आश्वासन दिले. सलीम शेखसह प्रतिनिधी किशोर सातपुते.
नळपट्टी घेता कसं काय तुम्ही? नळपट्टी, घरपट्टी घ्या फक्त, घरपट्टी. नळपट्टी घेता कसं काय? काय घेता तुम्ही? सरपंच कोण आहे?
गेल्या एक दीड वर्षापासून आमची जी मासिक मीटिंग होत असती, सरपंच यांच्या सहीनं प्रत्येक सदस्याला मासिक मीटिंगचा अजेंडा दिला जातो. परंतु तुमच्या दोन नंबर वार्डातील जे सदस्य असतील, ऐका तुम्ही, कुणी असो,
कोण आहे आमच्या आता? कोण आहे तू सांग बाबा, तुझ्या तोंडून होते. कोण आहे?
सुभाष कुटे आणि बबनची मंडळी.
हा, बोल.
हा.
तुझं नाव घेतलं असं बोलतानी.
हा. तर बऱ्याचशा सदस्यांच्या वार्डामधल्या एकही कंप्लेंट येते नाही. जर समजा वार्डामध्ये सदस्यांच्या क- ऐका. एक मिनिट, एक मिनिट. वार्डामध्ये सदस्यांच्या कंप्लेंट आल्या नाही, नंतर सरपंचाला इथून आले अडचण आहे.
हा उत्तर तुला, हा उत्तर तुला. फक्त पत्र यायचे, इथे येऊन बसायचं.
ऐका, मग ते सांगतो ना.
राहायला.
सदस्य एकही कंप्लेंट
मग तुम्हाला तोंड घेऊन येते. काम करा कोणी?
तुमच्यासारखे
तुम्हाला मगाशीच सांगितलं मी.
बरं,
ऐका जरा.
हो मॅडम, ऐका ना. बरं ऐका, ही प्रोसेस कधीपासून चालू होणार?
चार दिवसांनी पाणी सुरू.
कधीपासून? आता कधीपासून?
बरं, आता गावाला प्यायचं पाण्याचं टँकर बिंकरचं नियोजन करायला
उद्या ऐका ऐका
चार बारा.
एक मिनिट थांबा, एक मिनिट ऐका. उद्या उद्यापासून उद्यापासून ते चालू करणार आहे. उद्यापासून इथून इथून उद्यापासून ते चालू करणार आहे. तुमचे जे पाच दिवस का सहा दिवस होते त्याचे चार दिवस ते करणार आहे आणि त्याच्यानंतर नाही झालं तर मग आता तुमच्या संघ आम्ही बी आहे आणि मग काय करायचं ते बघू.
मला वाटतं बरं का,
तुम्ही
तुम्ही प्रत्यक्ष ऐका.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.